अलिबागमध्ये बजेट आणि अफोर्डेबल रूम स्टे हवा आहे आणि ते सुद्धा हायजेनिक आणि क्लीन रूमसोबत किंवा डोमॅटरी रूमसुद्धा इथे अवेलेबल होतात. So hello guys, hello and welcome back to my YouTube channel. मी आहे शिवानी आणि आज आपण आलेलो आहोत अलिबागला. अलिबागला आज तुम्हाला एका अशा अफोर्डेबल प्लेसवरती मी घेऊन आलेली आहे जिथे आपण एकदम अफोर्डेबल अमाऊंटमध्ये स्टे करू शकतो. इथे आपल्याला हॉस्टेल रूम्स अवेलेबल होतात, डोमॅटरी रूम अवेलेबल होतात आणि ते सुद्धा एकदम अफोर्डेबल रेटमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला गो स्टॉपमध्ये घेऊन आलेली आहे जे आहे अलिबागमध्ये. तर इकडे काय काय सुविधा असेल आपल्याला, डोमॅटरी रूम आहेत किंवा प्रायव्हेट रूम आहेत, काय चार्जेस असतील आणि इकडचं पूर्ण प्लेस एरिया काय काय आपल्याला त्याच्यामध्ये अवेलेबल होतं, काय काय असेल किंवा फूड आणि सर्व स्विमिंग पूलसुद्धा आहे इथे. सो Gamming एरिया आहे खूप मोठा. सो आज ते सर्व आपण इथे पाहणार आहोत. मी तर खूप एक्सायटेड आहे आजच्या व्लॉगसाठी. तुम्ही असाल तर आत्ताच फुल स्क्रीन करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब करा. चला व्लॉग स्टार्ट करूया. आम्हाला गो स्टॉपला पोहोचता पोहोचता उशीर होतो. चेकिंग मॉर्निंगची असते बट आम्हाला येता येता नाईट होते. हॉस्टेलमध्ये बॅग्स वगैरे ठेवल्याच्या नंतर आम्ही जवळपास असलेल्या कॅफेमध्ये व्हिजिट करतो आणि बाजूलाच आम्हाला कॅफे अलिबाग मिळतं जे खरंच खूप छान होतं. इथे काही वेळ आम्ही टाइम स्पेंड करून टी आणि कॉफी घेतो. त्यानंतर इथून पुढे दोन मिनिटावरतीच आम्हाला हे रेस्टॉरंट दिसतं ज्याची डिझाईन खूप छान असते. ते पाहून आम्ही इथे आल्याच्या नंतर आम्ही इथे डिनरसाठी थांबतो. काही वेळ इथे स्पेंड केल्याच्या नंतर आम्ही इथे पिझ्झा ऑर्डर करतो आणि हा पिझ्झा खरंच खूप जास्त टेस्टी होता. पिझ्झा खाल्ल्याच्या नंतर आम्ही इथे ऑर्डर करतो Surmai thali आणि ही थालीची टेस्ट सुद्धा खरंच खूप छान होती आणि त्यासोबत इकडचे रेट्स आणि इथला अँबियन्स सुद्धा खूप छान आहे.
सुरुवात करूया नेक्स्ट डे फ्रेश मॉर्निंग पासून. इथून एंट्रीसाठी आपल्याला दोन गेट आहेत आणि आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला हा सुंदर Swimming pool लागतो आणि इथून आतमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे. ग्राउंड फ्लोअरला इथे आपल्या डोमॅटरी रूम्स आणि प्रायव्हेट रूम्स सुद्धा अवेलेबल होतात. ग्राउंड फ्लोअरला इथे बाजूला जॉईंट कॅन्टीन सुद्धा आहे, पण बाजूला Swimming pool आहे. आपण पहिले तो परिसर पाहून घेऊया. इथे सर्वीकडे फुलांनी आणि झाडांनी परिसर खूप छान पद्धतीने सजवलेला आहे. स्विमिंग पूलच्या बाजूला चेअर ठेवलेल्या आहेत. इथे दिवसाचाच नाही तर रात्रीचा सुद्धा फील आपल्याला खूप मस्त येतो. Swimming pool आणि इथला आजूबाजूचा परिसर सर्व खूप छान आहे आणि इथे साईडला चेंजिंग रूम सुद्धा आहे. म्हणजे तुम्ही जर Swimming pool मधून भिजून आलेले आहात तर चेंज करून तुम्ही तुमच्या रूम मध्ये जाऊ शकता. सो चेंजिंग रूम आणि त्या सर्व गोष्टी इथे आपल्याला अवेलेबल होतात. आणि कॉर्नरला इथे सोफा सुद्धा आहे. रात्रीचं इथे खूप छान वातावरण होतं, जे मी रात्री लेट आल्यामुळे मिस केलं, बट तुम्हाला ते सर्व इथे छान अनुभवायला मिळेल. आता मी आलेली आहे इथल्या Gamming सेक्शन एरियामध्ये. इथे खूप मोठा एक हॉल आहे, तिथे बसण्यासाठी खूप छान सोफा आहे, वेगवेगळ्या प्रकारचे गेम आहे. तिथे तुम्ही एकटे किंवा तुम्ही ग्रुप सोबत सुद्धा खूप जास्त एन्जॉय करू शकता. आणि इथल्या बाल्कनी मधून एवढा छान व्ह्यू दिसतो आपल्याला, जिथून Swimming pool आणि वरचे रूम सुद्धा आपल्याला दिसतात.
तर रिक्षा इथे आपल्या रोडवरती सोडते आणि इथून दोन मिनटं वॉकिंग डिस्टन्स आहे. दोन मिनटंही नाही लागत, लगेचच आपण इथे येऊन पोहोचतो. आणि हा यांचा पार्किंग एरिया आहे. इथे पार्किंग वगैरे अवेलेबल आहे. तुम्ही तुमची car, two wheeler, four wheeler जे काही आहे ते पार्क करू शकता. आणि इथून होते एंट्री आतमध्ये. इथून सुद्धा एंट्री आहे. जो हा तुम्हाला इकडे एक डोअर दिसतोय, हा डायरेक्ट स्विमिंग पूलला टच होतो. आणि इथून रिसेप्शन आहे स्टार्टिंगलाच. आणि गो स्टॉपमधून इथे मी सकाळी नाश्ता ऑर्डर करते, जो इडली सांबार आणि butter toast with ginger tea हे अ, मला एक कॉम्बो इथून मिळतो, जो मी ऑर्डर करते मॉर्निंगच्या ब्रेकफास्टसाठी. पण मला याची टेस्ट एवढी आवडली नाही, त्यामुळे मी तुम्हाला बोलेल की तुम्ही बाहेरच नाश्ता घ्या, तेही तुम्हाला मी सजेस्ट. सो ब्रेकफास्ट झाल्याच्या नंतर आम्ही इथून रूम चेकआउट करून दहा वाजता निघतो अलिबाग फिरण्यासाठी.
करेल.
तर इथे मी थाउजंड रुपीजमध्ये एक ऑटो बुक करते, अ, जे मला तीन बीच फिरवणार असतात. तर सर्वात पहिले हे काका मला घेऊन जातात किहीम बीचवरती, जे गो स्टॉप टू किहीम बीच तीन किलोमीटरचं अंतर आहे. तर मग पुढच्या एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये आम्ही किहीम बीचवरती येऊन पोहोचतो.
इथे दोन एंट्री पॉइंट आहे किहीम बीच वरती येण्यासाठी. तर एक जो सायलेंट पॉइंट होता सर्वात अगोदर काका तिथे आम्हाला घेऊन आले आणि आता आम्ही पोहोचतोय जिथून सर्वजण येतात, जो मेन एंट्री आहे किहीम बीचला येण्यासाठी. तर इथे मार्केट एरिया सुद्धा लागतो. हे पाहून तुम्हाला समजेलच की आपण एका बीच स्टॉप वरती आलेलो आहोत. इथे बरेचसे स्टॉल किंवा ऑटो सुद्धा उभे आहेत. जर तुम्हाला डायरेक्ट ऑटो नाही करायचं आहे तर तुम्ही वाया वाया ऑटो चेंज करून सुद्धा येऊ शकता. आणि इथे बीचच्या कॉर्नरलाच एंट्री करताना बरेचसे शॉप आहेत, जसं की तुम्हाला चहा, नाश्ता किंवा जेवण काही करायचं असेल, खाणं पिणं तुम्ही सर्व इथे आपल्याला अवेलेबल होतं. ते एन्जॉय करत आपण बीच व्ह्यू इथे पाहू शकतो किंवा पाण्यामध्ये सुद्धा जायचंय तर जाऊ शकतो. अ, हा जो बीच आहे त्याच्यावरती एवढा रश नव्हता, अ, जसं की नॉर्मली बाकीचे जे बीच आहे तिथे रश पाहायला मिळतो. तर किहीम बीच आणि ह्याच्या पुढे जो आपण बीचवरती जाणार आहोत वर्सोली बीच, सो तिथे सुद्धा एवढा रश नाही बघायला मिळणार आपल्याला. पण अ, जो थर्ड बीचला मी जाणार आहे Alibaug बीच, सो तिथे रश असणार आहे. बट आता ज्या ठिकाणी आहोत तिथला आनंद घेऊ. सध्या मी इथे नारळ पाणी घेतलंय आणि आता मी नारळ पाणी पिऊन पुढच्या बीचसाठी म्हणजे वर्सोलीसाठी निघते. इथे बीचवर तुम्हाला बाईक राईड किंवा काही ॲक्टिव्हिटीज करायच्या आहे, जसं की कॅमेल राईड किंवा सायकलिंग वगैरे, ते सर्व सुद्धा आपण करू शकतो. वर्सोली बीच फिरल्याच्या नंतर आम्हाला रस्त्यामध्ये दिसतं दत्त मंदिर. तर दत्त मंदिरामध्ये सुद्धा दर्शन करण्यासाठी मी येते. हे मंदिर खूप छान आहे. गावाकडच्या साईडला जशा प्रकारे मंदिर असतात तशा प्रकारचं एक प्रॉपर मंदिर इथे आपल्याला दर्शन करायला मिळतं. मंदिराच्या चारही बाजूने खूप छान झाडं लावलेली आहेत आणि तिथून चालण्यासाठी सुद्धा खूप छान रस्ता आहे की तुम्ही अ, मंदिराचा पूर्ण छान परिसर खूप छान प्रकारे इथे फिरू शकता. सध्या इथे झाडांमध्ये पाणी टाकण्याचं काम सुरू होतं, पण ते पाहत मला पूर्ण मंदिराची प्रदक्षिणा घालण्यासाठी सुद्धा खूप छान वाटलं.
आता मी पोहोचते अलिबाग बीचकडे. तुम्हाला जर अलिबागमध्ये कुठेही जास्त खर्च न करता एखादा बीच फिरायचा आहे तर तो अलिबाग बीच आहे, जो अलिबाग बस स्टँडपासून फक्त दहा ते पंधरा मिनिटं वॉकिंग डिस्टन्स वरती आहे. दहा ते पंधरा मिनिटं सुद्धा खूप झालं. जर तुम्हाला रस्ता माहिती आहे आणि तुम्ही जर चालत चालत येत आहे तर एक आपण पाच ते दहा मिनिटांमध्येच इथे येऊन पोहोचतो. या बीचवरती तुम्हाला नेहमीच गर्दी पाहायला मिळेल.
पोहोचतो.
इथे तुम्हाला सर्व प्रकारच्या राईड सुद्धा करायला मिळतात, जसं की कॅमल राईड असतात, कार किंवा बाईक राईड वगैरे असतात, तर मग ते सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल होतं.
इथून
आपल्याला कुलाबा फोर्ट सुद्धा दिसतो, जिथे आपण चालत किंवा जर पाण्याची जास्त भरती असेल तर आपण बोटनी किंवा घोड्यावरतून सुद्धा जाऊ शकतो, घोडागाडीनी. तर मग हे आता मी गेली नाही, पण ह्या अगोदर मी गेलेली आहे. तिथून खूप छान आपल्याला दृश्य दिसतं. आतमध्ये आपल्याला मंदिरं सुद्धा आहे, ते सुद्धा दर्शन करायला मिळतं. तर आता मला लागलेली आहे भूक आणि इथून आम्ही सरळ जेवणासाठी निघतो अलिबागच्या एका बेस्ट हॉटेलमध्ये. म्हणजे एक हॉटेल सन्मान करून मला ह्या हॉटेलबद्दल माहिती मिळाली. इथे मी खूप फेमस अशा दोन Fish thali ऑर्डर करते.
अलिबागला
लोक खूप आवडीने मच्छी खायला येतात आणि मी सुद्धा इथे मच्छी खायला आलेली. सो मी इथे फिशच्या दोन थाली ऑर्डर केल्यात आणि खरंच टेस्ट सुद्धा खूप छान होती, जे मी हॉटेल सन्मानमध्ये फूड ट्राय केलं. रेट्स आणि बाकी इन्फॉर्मेशन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळेल. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.